मित्रांनो नमस्कार. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. <laughs> कशी गंमत असते ना, आपण जेव्हा जेव्हा ठरवतो की आता आपल्याला छान चांगलं काहीतरी करायला लागायचं आहे, त्यावेळेला आपण काय ठरवतो की आपण आठवड्याच्या सुरुवातीपासून म्हणजे सोमवारपासून सुरू करूया, एक तारखेपासून सुरू करूया, नवीन वर्षापासून सुरू करूया. तर उद्या आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस आणि सोमवारसुद्धा. <laughs> मग आपल्याला जे काही लागतं सुरू करण्यासाठी चांगल्या गोष्टी, त्या सगळ्या गोष्टी उद्यापासून आपण सुरू करूया आणि नवीन वर्षात प्रवेश करूया. आता जुन्या वर्षाचं काय करायचं? दोन हजार तेवीस आज संपणार आहे. तर मला असं वाटतं या सगळ्या गेल्या वर्षभरातल्या छान छान आठवणी त्या एकत्र एका बरणीत भरून मस्तपैकी त्याचं लोणचं करूया आणि काही दिवस त्याचा आस्वाद घेत राहूया. आणि ज्या आठवणी आपल्याला आवडत नाही, दुःखद आहेत, वाईट आहेत, त्या सगळ्या आठवणी एकत्र करून त्याची चटणी करूया आणि आज संध्याकाळच्या पार्टीबरोबर त्या संपवून टाकूया. हं? तेव्हा हॅप्पी, समाधानी न्यू इयर. हं? धन्यवाद.